आता हा आंदोलक मुंबईला जायचं म्हणतोय, याने बीड जाळलंय, मराठवाडा जाळलाय, आता मुंबईला जाऊन जाळायची भाषा करतोय. पाचवी नापास माणूस जर कुठलाच अभ्यास नाही, कुठला अध्यादेश काढला त्याच्या बाजूनी काढला तरी तो म्हणतो आमच्या विरोधातच काढला, आम्हाला तोच पाहिजे. आणि ह्या बिंडोक जरांगेला गरीब मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाही, याला जाती जातीत भांडणं लावायचे. एके काळामध्ये एससी समाजाच्या बांधवांच्या गळ्यामध्ये मडकं आणि कमरेला झाडू बांधलाय, हे कोणी बांधलाय हे तुम्ही आठवण्याची वेळ आली आहे. तुम्हाला थुंकायला सुद्धा अधिकार नव्हता, तुमचे पावलं सुद्धा दिसून दिले दिसून दिसले नाही पाहिजे असा तुम्हाला प्रतिबंध होता. खरं तर या राज्यामध्ये विशेषतः मराठवाड्यातून ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी सर्वच राजकीय प्रस्थापित समाजातील नेत्यांनी हे केलेलं षडयंत्र खरं तर ओबीसी बांधवांना हे बरेच दिवस कळलं नाही. ओबीसी समाज अठरा पगड जातीत विखुरलेला समाज, ज्या समाजाला आजपर्यंत गोड बोलून फसवण्याचं काम ह्या प्रस्थापित लोकांनी केलं, त्याचप्रमाणे आपले एक वर्ष तर यांनी फसवण्यामध्ये अक्षरशः यांच्या सभेला आपण गेलोत, यांच्या मोर्चात आपण सामील झालोत आणि नंतर नंतर यांच्या भाषा बदलत गेल्या, यांच्या मागण्या बदलत गेल्या आणि ओबीसीतून ज्यावेळेस मागणी सुरू झाली आणि ओबीसीतून मागणी सुरू झाल्याच्या नंतर सर्वांच्या लक्षात आलं आणि ज्यावेळी तुमच्या बीडमध्ये जाळपोळ करण्यात आली, छोट्या छोट्या जातीवर हल्ले करण्यात आले, ह्या समाजाला सातत्यपूर्ण टार्गेट करण्यात आलं, तरी सुद्धा आपण शांत आहोत. गेल्या एक ते दीड वर्षापूर्वी आपण उपोषणाच्या माध्यमातून यांना उत्तर दिलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बिंडोक असणारा आंदोलक ज्यांनी मागणी करायची आणि त्यांनी अध्यादेश काढायचा, त्यांनी बाला हट्ट करायचा आणि त्यांनी अध्यादेश काढायचा. त्याचप्रमाणे आज आपण सुद्धा कुठतरी या राज्य सरकारच्या भूलतापाला बळी पडून या राज्य सरकारने आपल्याला, या राज्य सरकारच्या प्रमुखाने, या राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं ओबीसी आमचा डीएनए, ओबीसी आमचा डीएनए म्हणलं की ओबीसी आपला खुश झाला आणि यांनी भरभरून विधानसभेच्या माध्यमातून यांना मतदान देण्याचं काम केलं. परंतु ज्याचा दबाव पडतो त्याचे अध्यादेश निघतात आणि ज्याचा दबाव नाही, आपण गोड बोललो की फसलो आणि गोड बोललो की आपण मतदान करतो हे त्यांना माहीत झालेलं असल्यामुळं ते आपल्या विरोधात अध्यादेशवर अध्यादेश, अध्यादेशवर अध्यादेश, अध्यादेशवर अध्यादेश त्यांचा रात्रंदिवस काढण्याचं काम सुरू आहे. आता हा आंदोलक मुंबईला जायचं म्हणतोय, याने बीड जाळलंय, मराठवाडा जाळलाय, आता मुंबईला जाऊन जाळायची भाषा करतोय. त्याचे काही आंदोलक आपल्या सहकार्याचे, आमच्या सहकार्याचे, तुमच्या नेत्याचे जी भाषाडण्याची भाषा करतात.
अशा काळ्या कुत्र्यांना तुम्ही भीक घातली नाही पाहिजे. अशा काळ्या कुत्र्यांची सुद्धा आपण जीभ काय हात हसाडून घेण्याची सुद्धा तयारी आपल्याला दाखवावी लागणार आहे. आपण घाबरायचंय का? आपण जितके घाबरतो तितके आपल्या हे पाठीशी लागणार आहेत. आपण कधी कुठल्या प्रस्थापित समाजाचा विरोध केला नाही, आपण कधी यांना टार्गेट करण्याचं काम केलं नाही. आजपर्यंत ह्या लोकांच्या माध्यमातून यांच्या खांद्याला खांदा लावून यांच्या मानावर आपण मान ठेवी आली आणि मान कापण्याचं काम आपल्याला सातत्यपूर्ण करण्याचं काम केलं. या अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार आज यांच्याकडेच काम करत असताना आरक्षण काय? आरक्षण कुणाला मिळत असतं? जो जातीनं मागास असतो, गेल्या पिढ्यानी पिढ्या वर्षानुवर्ष जो मागास जातीमध्ये जन्माला येतो, ज्याला जातीच्या नावावर हिनवल्या जातं, अशा लोकांना आरक्षण मिळतं. परंतु इथं प्रस्थापित म्हणून घेणारा जर तुमच्या मागास वर्गातलं आरक्षण मागत असेल तर या राज्यामध्ये संविधान आहे की नाही? या राज्यामध्ये काय चाललंय? या राज्यामधले मुख्यमंत्री झोपले काय? या राज्यामधले दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री झोपलेत काय? या राज्याचे मंत्री करताय काय? ओबीसी मंत्र्यांना टार्गेट केलं जातंय, ओबीसी मंत्र्यांचा आवाज दाबला जातोय. परंतु ओबीसी मंत्र्यांचा आवाज जरी दाबला असला तर आपण त्याला समर्थ आहोत. आपण कार्यकर्ते म्हणून आपण सुद्धा आवाज उठवला पाहिजे. आपल्या नेत्यांना आपण आपल्या मंत्र्यांना बळ देण्याचं काम केलं पाहिजे. आपण आपला लढा उभा केला पाहिजे. ज्याप्रमाणे आंतरवाली सराटीचा पाचवी नापास माणूस जर कुठलाच अभ्यास नाही, कुठला अध्यादेश काढला त्याच्या बाजूनी काढला तरी तो म्हणतो आमच्या विरोधातच काढला, आम्हाला तोच पाहिजे. आता काल त्यांच्या एस सी बी सीच्या माध्यमातून उपसमिती नेमण्यात आली आणि तो म्हणतो नाही आमच्या विरोधातच येते. अरे तुमच्या फायद्याची समिती असताना सुद्धा नाही, आम्हाला ओबीसीतच पाहिजे. आणि खरं तर माझं ओबीसी बांधवांना कळकळीची नम्र विनंती आहे, अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार अठरा अलुतेदारांनी हे कान उघडून ऐकलं पाहिजे. खरं तर या आज प्रसार माध्यम तुम्ही महाराष्ट्रभर लोक ऐकत असतील, यांनी कान उघडून ऐकलं पाहिजे. ह्या प्रस्थापित आणि ह्या बिंडोक जरांगेला गरीब मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाही. गरीब मराठ्यांच्या मुलांना शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आरक्षणामध्ये देण्यासाठी याला रस नाही. याला जाती जातीत भांडणं लावायचेत. याला फक्त तुम्ही ओबीसीचे प्रतिनिधी तयार व्हायला. एखाद्या छोट्या जातीतला, नावी समाजाचा, सुतार समाजाचा, कुंभार समाजाचा, लोहार समाजाचा, डोंबारी समाजाचा, कैकाडी समाजाचा हा जर माणूस एखाद्या गावात ग्रामपंचायत सदस्य होत असेल, एखादा माणूस सरपंच होत असेल, एखादा माणूस पंचायत समिती सदस्य होत असेल, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर, जिल्हा परिषद सभापती असे पद जर तुम्हाला राखीव असल्यामुळं हे तुमचे पद त्यांना राखवा थांबवायचेत. तुम्ही प्रतिनिधित्व तुमचं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सभागृहात तुम्ही गेले नाही पाहिजे आणि त्यांना त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करायला कोणी थांबवायला आवाज उठवला नाही पाहिजे. यासाठी हे चाललेलं मोठं षडयंत्र आहे. हे एकट्या बिंडोक जरांगेचं नाही, हे एकट्या बिंडोक जरांगेच्या झुंडशाहीचं नाही. ह्या या राज्यातील आपण अनेक वर्षापासून ज्या माणसाला आपण शेतकऱ्याचा जाणता राजा म्हणत आलोत, फुले शाहू आंबेडकरांचे विचारांचे पाईक म्हणत आलोत, त्या शरद पवारांनी हे केलेलं षडयंत्र आहे. एकनाथ शिंदेला एकनाथ शिंदेला शिवसेनेतून बाहेर पडल्याच्या नंतर स्वतःच्या गद्दारीचा ठसा पुसवण्यासाठी, मराठा समाज जवळ करण्यासाठी हे केलेलं षडयंत्र आहे. आणि त्यांनी रातोरात अनेक अध्यादेश काढण्याचं काम केलंय. आणि आता हा आंदोलक मागतोय काय? सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश जर काढला तर बांधवांनो नुसता ओबीसीचं आरक्षण संपणार नाही. ओबीसी, एस सी, एस टी सर्वांचं आरक्षण संपुष्टात येईल. त्यामुळं नाते गोते सर्व मिसळून जाण्याचं काम जर हे होत असेल तर हे एकट्या ओबीसीसाठी धोका नाही, हा एस सीसाठी धोका आहे, हा एस टीसाठी धोका आहे. खरं तर माझी ह्या ओबीसी बांधवांसोबत ह्या दोन्ही भावंडांनी सुद्धा खांद्याला खांदा लावून या लढाईत उतरलं पाहिजे. परंतु काही बांधव कुठेतरी भूलतापांना बळी पडतात, काही चिरीमिरी, काही पाकिटांना पाकिटांच्या भूलतापांना बळी पडतात. आज आपल्या धनगर समाजाला ओबीसी मधून केंद्रातून आरक्षण मिळतंय. आज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये माझ्या धनगर समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळतंय, परंतु काही धनगर समाजाचे काही कार्यकर्ते त्या बिंडोक माणसाचा जाऊन सन्मान करतात, सत्कार करतात आणि आम्हाला मनोज जरांगेचं नेतृत्व मान्य म्हणून सांगतात. ह्या लोकांना खरं तर आपल्या समाजातील लोकांनी आता जाब विचारला पाहिजे, तुम्हाला मान्य कशामुळे, तुम्ही ओबीसी मध्ये नाहीत का? आणि आपण ह्या अठरा पगड जातीतील बारा बलुतेदारांनी, अठरा बलुतेदारांनी मराठा समाजाच्या शिक्षण आणि नोकरीतल्या आरक्षणाला कधी विरोध केला नाही, आजही करत नाहीत. परंतु तुम्हाला ओबीसीतूनच का आरक्षण हे हवंय हे आपण प्रत्येकाने विचारलं पाहिजे. खरं तर एस सी मधले सुद्धा काही नेते जरांगेच्या पा खांद्याला खांदा लावून देण्याचं काम करतात, पाठिंबा देण्याचं काम करतात, परंतु त्यांना सुद्धा मागचा काळ त्यांनी आठवला पाहिजे. एक एक काळामध्ये एस सी समाजाच्या बांधवांच्या गळ्यामध्ये मडकं आणि कमरेला झाडू बांधलाय, हे कोणी बांधलाय हे तुम्ही आठवण्याची वेळ आली आहे. तुम्हाला थुंकायला सुद्धा अधिकार नव्हता, तुमचे पावलं सुद्धा दिसून दिले दिसून दिसले नाही पाहिजे असा तुम्हाला प्रतिबंध होता. हे तुम्ही विसरून कसं चालणार आहे हे तुम्ही मागचं आठवलं पाहिजे. तुम्हाला त्या काळात सुद्धा अठरा पगड जातीतील बारा बलुतेदारांनी अठरा बलुतेदारांनीच आपलं मानलेलं आहे. त्यामुळं आज सुद्धा आपण यांच्या खांद्याला खांदा लावला पाहिजे. आज जरांगे मुंबईला एकोणतीसला जायचंय म्हणताय, आपली कुठली तयारी नाही, आपण सगळे शांत आहोत. आणि गेल्याच्या नंतर हे राज्य सरकार गेल्या अनेक दिवसापासून पाहतो जो दबाव टाकतो त्याचा अध्यादेश निघतोय. आणि जर आपण त्यांनी अध्यादेश काढला, आपल्या विरोधात जर सगळे अध्यादेश निघले, राहिलं साहिलं आरक्षण जर गेलं तर आपण करायचंय काय? आपण शांतच राहायचंय का? त्यामुळं आपल्याला कुठंतरी आता निर्णय घ्यावे लागतील. त्यामुळे आपसात वाद निर्माण केले जात आहेत, आपसात मतभेद कसे निर्माण होतील याकडे सर्वांचं लक्ष, सगळ्या गोष्टी यामध्ये पेरल्याचं काम सुरू आहे. आता दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल करण्याचं काम केलं, ज्यामध्ये आता लक्ष्मणरावाचा व्हिडिओ होता तो. ठीक आहे, ते बोलले असतील नसतील बोलतील, परंतु त्यांनी सांगितले मी ते बोललो नाही, मी असं बोलणार नाही. मग आपण आपल्या माणसावर विश्वास ठेवला पाहिजे. ठीक आहे, बोलले असू द्या, परंतु ते कोण आहेत? ते आपले आहेत. मग तुम्ही आपल्या एका छोट्याशा गोष्टीवरून जर आपण वादंग निर्माण केलं आणि आपल्या एका छोट्याशा गोष्टीवरून जर आपण आपसात विखुरलो तर त्यांना ह्या गोष्टीचा फायदा होईल आणि येणाऱ्या काळात नक्कीच तुमच्यामध्ये तुमचं अस्तित्व संपवण्यासाठी पूर्ण ताकद लावून तुमच्या तुम्हाला नेस्त नाबूद केल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाहीत.